आज खूप जोरात पाऊस येत होता आणि दिवला पण काही चांगलं बरं असं नव्हतं. तिला सर्दी, ताप, खोकला झाला होता आणि उलट्या देखील करू लागलं होऊ लागल्या होत्या. आणि आम्ही इतका त्रास होत असताना सुद्धा माऊच्या गावाला निघलो होतो, कारण माऊच्या इथं आज कार्यक्रम होता. सातव्या महिन्यातील ओटी भरायचा कार्यक्रम होता. खूप साऱ्या प्रवासानंतर फायनली आम्ही माऊच्या घरी पोहोचलो होतो.
गुलाबजामुन खायला या बघा. तुमच्या दोघीचं बघून बघून आता मला बी तुम्ही आला असं बोलायला.
आणि खरं तर विशाला माहीत नव्हतं की आम्ही तिच्याकडे जाणार होतो. तिला सरप्राईज होतं. खरं तर दाजीनं कॉल केल्यानंतर आम्ही तिच्याकडे गेलो होतो. दुसऱ्या दिवशी तिचा ओटी भरण्याचा कार्यक्रम होता. तिकडं ओटीची सगळी तयारी करून घेतली होती आणि दाजीनं खूप हौसेने इथे येळूचा बाण बनवायला होता आणि त्याला मग मी झेंडूच्या फुलाने इथं डिझाईन करायला घेतलं. नदीवर जाऊन येळूच्या काट्या आणून त्याचं बाण बनवाय बनवून आणला होता त्यांना खूप लांबून जाऊन. खरं तर एवढा हौशी नवरा भेटायला खूप नशीब लागतं, नाहीतर आमच्या नवऱ्याला ओटी भरायचं ओटी भरायचं म्हणून का पाक रडून रडून बसलो, पण त्यांनी काय त्यांच्या आईवडिलांसमोर नाव देखील काढलं नाही. कसं एकदा वेळ गेली की परत ती वेळ वापस येत नाही. एका क्षणासाठी तो आनंद असतो आणि परत परत हा आनंद अनुभवता येत नाही, म्हणून ज्यावेळी अनुभवता येईल त्याच वेळी अनुभवायला पाहिजे. तर दाजीनी तर आणून दिल्यानंतर मी पण त्याला खूप हौशीनं नटवलं होतं आणि इथं झेंडूच्या फुलांनी मी त्याला सजवून घेतलं बाणाला. खरं तर झेंडूचे फुलं खूप मोठे मोठे होते, त्याला वजच आवरत नव्हतं, पण खूप साऱ्या मेहनतीनंतर फायनल लुक इथं छान आलं होतं आणि मस्त असं इथं बाण तयार झाला होता. दाजीने सुद्धा इथं म्हण मदत करू लागली होती. ह्याचे जे हार आहे ते विशाल माऊच्या भावानी आणि काकांनी बनवले होते बाहेर बसून, कारण दाजीने इतके सारे झेंडूचे फुलं आणले होते की बघायचंच का काम नाही. फुलाचा खूप सारा वर्षाव केला होता आणि आमच्यासाठी गजरे देखील खूप सारे घेऊन आले होते. आम्ही सगळेजण खूप खुश होतो. इथं सगळेजण तयार होत होतो. विशा तयार होऊन बसली होती, तिला अगोदरच तयार केलं होतं आणि नंतर मी तयार झाले होते. खरं तर दिवला बरं नसला असल्यामुळं ती काय खालीच बसत नव्हती, सारखं काकालाच बसत होती. आणि त्याच्यानंतर इथं आमचा मामा म्हणजे निशिकांत देखील तयार होत होता. त्याची तयार होण्याची वाट बघत होतो तोपर्यंत बाहेरसुद्धा पाऊस यायला लागला होता. तसं तर पाऊस जाण्याची वेळ झाली होती, पण पाऊस काही थांबतच नव्हता. आणि सगळे तयार झाल्यानंतर मग आम्ही निघालो होतो वटी भरायच्या तिकडं, कारण तिकडं तयारी केली होती, घराजवळ एकदम तयारी केलेली नव्हती.
नाही कुठे गेले आता ये ग तू दादी सोबत.
जाऊ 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 देऊ रडायला.
अगं बनिलो कसं काढू?
काय कर?
चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा.
चांदण्यात न्या गहिला नटवा सजवाहिला झोपाळे झुलवा. भोवताली बसतीला काय हवा पुसतीचे डोहाळे पुरवा, ओ डोहाळे पुरवा. ग कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग, घरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
माझं
मी ताई आम्ही दोघं जण आलो होतो इथं. आम्ही खूप म्हणजे परेशान होतो. आमच्या सुट्ट्या नव्हत्या आणि बहीण बहिणीकडून आलेलो.
इलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. इलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. तो चाळा सजीव होणार ग, तो चाळा सजीव होणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग.
होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. कोणी असो तो किंवा ती, फरक तुला सांग पडतो किती. कोणी असो तो किंवा ती, फरक तुला सांग पडतो किती. शेवटी आई तू, अगं आई तू होणार ग. शेवटी आई तू होणार ग. ग कोणीतरी येणार येणार ग. ग कोणीतरी येणार येणार ग. ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग. घरी येणार येणार ग. ग कोणीतरी येणार येणार ग. ग कोणीतरी येणार येणार ग. पाहुणा घरी येणार येणार ग. चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. चांदण्यात न्याग हिला नटवा सजवा हिला झोपाळे झुलवा. भोवताली बसा तिला.